नमस्कार, स्वागत आहे सगळ्या मैत्रिणींचं. तर बघा, Arya's_ Collectionमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी खूपच सुंदर कांजीवरम सिल्क अशी साडी घेऊन आलेली आहे, जी खूप सुंदर आहे आणि बघता क्षणी कोणीही प्रेमात पडेल इतकाच तिचा सुंदर रंग आणि पोत दिलेला आहे. ही साडी तुम्हाला 999 रुपयामध्ये मिळणार आहे. दिलेल्या स्क्रीनवरती जो काही व्हॉट्सअप नंबर आहे त्यावरती तुम्ही विचारणा करू शकता आणि चौकशी करू शकता. तर बघा, ही साडी, हिचा पोत जो आहे तो किती सुंदर आहे. इकडच्या साईडला जो दिसतो आहे तुम्हाला राईट साईडला, तर तो तिचा ब्लाऊज पीस आहे, जो की पॅरेट ग्रीन कलरमध्ये दिलेला आहे. सुंदर असा तिला पदर देखील आहे आणि पूर्ण साडी ही पिंक कलरमध्ये जाते. तिच्यावरती सिल्कमध्ये सुंदर असे पॅचेस देखील दिलेले आहे गोल्डन कलरमध्ये आणि खालच्या साईडला ग्रीन पॅरेट कलरमध्ये आपल्याला बॉर्डर देखील दिसते. तर बघा, तिचा जो पदर आहे तो देखील खूप सुंदर असा आहे आणि अशा साड्या या सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. तर अशी साडी ही नक्कीच एक तुमच्याकडे असायलाच हवी. साडीचा जो पोत आहे तो खूप सॉफ्ट असा आहे, एकदम सॉफ्ट अशी ही साडी आहे, कुठेही कडकपणा याच्यामध्ये नाही आहे आणि सॉफ्ट अशी जशी तुम्ही नेसाल तशी ही साडी तुमच्या अंगावरती बसणार आहे. तर साडीचा जो काही लांबी रुंदी आहे ती पण नॉर्मल आपली भरपूर अशी ज्या काही हेल्दी लेडीज वगैरे आहे त्यांना देखील पुरेल अशी आहे. आणि कोणतीही साडीच्या विषयी जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती विचारू शकता. इथे साडीच्या जे काही इमेजेस आहेत, वेगवेगळे रंग आहेत, ते देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे सुंदर असे रंग या साडीमध्ये आपल्याला बघायला मिळतात, जे की खूपच सुंदर असे दिलेले आहेत. आणि तुम्हाला यामधला कोणताही कलर जर हवा असेल तर मला नक्कीच तुम्ही संपर्क करू शकता. दिलेल्या स्क्रीनवरती जो काही व्हॉट्सअप नंबर आहे मैत्रिणींनो, तिच्यावरती तुम्ही विचारणा करायची आहे. नक्कीच तुम्हाला ही साडी पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन अवेलेबल आहे आणि तुम्हाला ही घरपोच पाठवण्यात येईल. त्याचबरोबर इथे COD नसणार आहे आणि तुम्हाला ऑनलाईनच पेमेंट करावं लागेल. फक्त साडीचा जो काही पोत वगैरे आहे याच्याविषयी तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही निश्चिंत राहा. साडी ही एक नंबर आहे, पोत देखील खूप सुंदर आहे, रंग देखील खूपच सुंदर हिचा पिंक कलरमध्ये दिलेला आहे आणि याच्यावरचे जे पॅचेस वगैरे आहेत ते देखील खूप असे छान खुलून उठून दिसणारे आहेत. कोणीही बघता क्षणी प्रेमात पडेल अशी ही साडी आहे. खालच्या साईडला देखील बघू शकता की किती सुंदर असं पॅरेट ग्रीन कलरचं बॉर्डर दिलेलं आहे आणि त्याच्यावरती देखील कुईरीचं डिझाईन केलेलं आहे. वरती गोल असे पॅचेस दिलेले आहेत आणि नेसल्यावर तर ही साडी एक नंबर दिसते. मी तुम्हाला घातलेले काही फोटो याच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला ही साडी नक्कीच आवडेल आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे वेगवेगळ्या साड्या तुम्हाला रोज अशा बघायला मिळतील आणि तुम्ही ऑर्डर देखील करू शकाल. धन्यवाद.